चला फायनली आपण काल रात्री पोचलो आणि सकाळी आपल्या इथं काही तयारी नाही आहे भाजीची वगैरे, बट तुम्ही गेस करा की नेमकं आपण काय बनवत आहे ह्या सगळ्या इन्ग्रेडियंट्समुळे. सो दूध उकळायला ठेवलेलं आहे आणि आपलं हे चिली फ्लेक्स, नंतर हे आपलं ओरेगनो आहे, ह्यामध्ये थोडंसं ब्लॅक पेपर टाकला तरी पण चालतं, मीठ आहे, कोथिंबीर आहे, सिम्पल आहे, सिम्पलच बनवते. चला मग पटकन रेसिपी करू आपण. फ्रायडेला दूध आणलेलं होतं, सो ते दूध होतं, मग म्हटलं की फ्रिजन लावणारच होते, बट म्हटलं श्रीषासाठी काहीतरी थोडंसं टेस्टी आपण डब्याला देऊ अशा विचारानं मी दूध गरम करायला ठेवले आणि त्यामध्येच मी चिली फ्लेक्स, ओरेगानो टाकली, कोथिंबीर टाकली आणि थोडंसं मीठसुद्धा टाकली. आणि नंतर ना तुम्ही काय करा की लिंबू पिळला तरीही चालतं, नसेल तर व्हिनेगर आणि पाणी मिक्स करा आणि नंतर ना थोडंसं कोमट झालं ना तर ह्यामध्ये तुम्ही टाकलात तरीही चालतं. मस्त असा मसाला पनीर तयार होतो, मुलांनाही आवडतं. खूप कमी दूध आहे त्यामुळे कमी दुधाचंच हे बनत आहे आणि नक्की मुलांना आवडतं. सो don't वरी, जरी थोडंसं दूध असेल तर पटकन तुम्ही एक पराठा जरी करून दिला ना तरी मुलं खुश होतात. सकाळी मी टिफिन बांधलेलं होतं, बटाटा, कांदा, टोमॅटो अशी मिक्स भाजी मी सकाळी साहेबांना करून दिलेली होती. सो श्रीषासाठी काहीतरी वेगळं म्हणून माझ्या डोक्यात आलेलं होतं, सो त्यासाठी मी हा मसाला पनीर बनवला आणि जसं नंतर प्रोसेस असेल तशी तुम्ही करू शकता. आता ऑलमोस्ट सगळे पनीर घरी बनवतातच, सो त्याच्यानंतर सेम प्रोसेस आहे. पाणी काढून घ्या त्यामधून आणि नंतर एका कापडात बांधून ठेवा थोडा वेळ आणि थोडं काहीतरी जड वस्तू त्याच्यावरती ठेवा, त्यामुळे पाणी पूर्ण निघून जाईल आणि आपला तयार आहे पनीर मसाला. पराठे करून द्या किंवा चपाती वगैरे घालून चीज वगैरे घालून दिला ना तरी मुलं नक्की आवडीनं खातील. ॲक्च्युली ना की प्रत्येक वेळेला व्हॉइसच देत असते किंवा व्हॉइस मेकओवर आपलं होतच असतं, तर विचार केला की चला आज आपण थोडंसं फेस टू फेस बोलू. आणि खूप जणांचे असे मला पर्सनली मेसेजसुद्धा आलेले की व्हिडिओज छान होत आहेत बट तूही स्वतःहून कधीतरी कॅमेरासमोर बोल, तर थोडंसं आपलं होऊन जाईल, हळूहळू प्रॅक्टिसने सगळ्याच गोष्टी होऊन जाईल, बट आपण काहीतरी प्रयत्न करायचाच आहे. सो सकाळी उठले, आवरले, आता श्रीषाचं स्कूल होतं, साहेबांचं आपलं ऑफिस होतं, सो टिफिनही बांधले मी आणि भाजी वगैरे काहीच ऑलरेडी काहीच तयारी नव्हती आठवड्याची. सो म्हणून विचार केला की दूध होतं, सो दुधाचंच थोडंसं मसाला वगैरे पनीर केलं आणि श्रीषाला पराठे करून दिले, पनीर पराठा वगैरे छान मस्त मसाला असा मसाला पनीर केलेला होता. सो तिलाही ते आवडेल आणि काहीतरी चेंज आणि घरचं पण होऊन जाईल म्हणून मग तिला मी तसं करून दिलं. आणि नंतर साहेबांचा डबाही आपण बांधलेला आहे, सगळं आवरलं आणि मग म्हटलं की चला आता भाजी वगैरे घेऊन येऊ मार्केटला जाऊन, हे सगळं मी इथेच खाली थोडंसं घेऊन आले. आणि नंतर बाकीचा पसाराही घरात अजून खूप आहे, कारण कपडे वगैरे सगळंच अजून तयारी वगैरे सगळंच बाकी आहे अजून. सो तेही आपण तयारी वगैरे सगळंच करायची आहे. म्हटलं पहिल्यांदा भाजी आणलं ना तर पहिल्यांदा भाजी व्यवस्थित लावलं ना तर निम्मं काम आपलं होऊन जातं आणि खराब होण्याचीही शक्यता नसते. आणि जर एकदा बाकीचे घरातली कामं वगैरे करून मग नंतर नाही करत बसावं म्हटलं ना की थोडंसं आपल्याला दोन दिवसाच्या प्रवासानंतर कुठेतरी कंटाळा येतो आणि माणूस म्हणतोच की बाबा चला नंतर न करू, असं म्हणत म्हणत नंतर ना भाजीही खराब होण्याची शक्यता असते. म्हणून पहिला मी काय करते, जेव्हा कधी आपली भाजी वगैरे आणतो किंवा काही कोथिंबीर असू दे, मेथी असू दे, थोडंसं असं वेळ आहे का बघून मगच मी आणते. कारण जर आपल्याला वेळ असेल तर ते खराबही होणार नाहीत, पैसेही आपल्याला वेस्ट होणार नाहीत. आणि अलीकडे एवढ्या भाज्या किंवा सगळेच महाग झालेले आहेत, सो विनाकारण खर्चही करायचा आपण त्याला आणि खराबही करायचं, सो ते कुठंतरी आपल्याला पटत नाही आहे. म्हणून मी वेळ बघूनच आणते. बट आत्ता गरजेचं होतं कोथिंबीरसुद्धा आणणं, म्हणून म्हटलं की बाकीचं काम आपण दिवसभर थोडं थोडं करूच, तोपर्यंत आपण ह्या गोष्टी करू आपण. म्हणून मग म्हटलं की आता बाकीचं अजूनही घरातलं आवरायचं आहे, म्हटलं पहिल्यांदा हे सगळं आपण करून घेऊ आणि मग नंतर ना बाकीचे आपण क्लिनिंग वगैरेही सगळंच करू. तर ॲक्च्युली मी एक ऑइल ऑर्डर केलेलं होतं, तर तेही मी तुम्हाला दाखवेन, त्याचं अनबॉक्सिंग करूनच दाखवेन. ॲक्च्युली काल श्रीषा अनबॉक्सिंग केली तिचं, कारण आम्ही श्रीवर्धनला गेलेलो होतो ना, तर त्याच वेळेला ते पार्सल आलेलं होतं. बट त्याचं रिव्ह्यू वगैरे मी यूज केल्यावरच देईन, कारण ऑइल वगैरे आपलं असतं किंवा आपली चिमणी वगैरे खराब झालेली असते ना, खराब म्हणण्यापेक्षा ऑइल वगैरे पकडलेलं असतं ना, ते लगेच क्लीन होतं. सो ते प्रोडक्ट पण मी दाखवेन तुम्हाला आणि त्याचं रिव्ह्यूही देईन, यूज करताही म्हणजे कसं होतं हेही मी दाखवेन. तो स्टे कंटिन्यू. चला पटकन आवरून घेते. तर हे आहे ते बघू आता आपण. ॲक्च्युली मी मगाशी ऑइल म्हटलं, बट ऑइल नाही आहे. तर हे आता अशी आपली एक मल्टीपर्पज किचन क्लीनर आहे, तर बघू आपलं होईल का. तर heavy oil remover, easy to use and zero ammonia formula आहे. How to use: apply solution, then second leave on heavy oil for three to five minute, scrub if needed, then rinse and dab wipe with clean water and repeat if needed. Manufactured October दोन हजार चोवीस, बेस्ट बिफोर टू इयर आहे. Suitable area of use, uh, suitable for many surfaces in the kitchen, wood, gas, then fan, operating table, microwave, oven, cabinet, glass, refrigerator, silk tiles and floors. Product feature. तर ॲक्च्युली काय करताना यूज करायचं, shake well before use, keep out of reach of children, then harmful if swallowed, do not serve if any eyes, rinse with water and fifteen minutes. Okay, तर हे आहे, आपण एकदा ट्राय करून बघू हे आणि त्याचं रिव्ह्यू ही मी देईनच. ओ my God, I don't know यार कसं आहे. आता जे डेली ब्लॉग्स माझे बघत असतात तर त्यांना माहिती आहे की किचन आपण आता थोडंसं चेंज करून घेतलेलं आहे. तर ऑलरेडी हे बनवलेलं होतं आणि आधी आपली शेगडी इथं होती. सो चिमणी ही थोडंसं तेलकट झालेलं आहे, तेही आपल्याला क्लीन करायचं आहे. आणि ॲक्च्युली इथे पण थोडंसं आपण पदार्थ वगैरे बनवत असताना काही ना काहीतरी होत असतंच आणि ते होणारच असतं. सो त्यामुळे मी हे मुद्दाम क्लीन करायचं ठेवलेलं आहे. म्हटलं की बघू हेच आपल्याला यूज कितपत होऊन जाईल आणि आता आपण ते क्लीन करूच तसं. तर मी लाईट्स पहिला बंद करून घेतले आणि मी काहीच क्लीन केलेलं नाही आहे ते. तर थोडं ह्याची स्प्रे मारून घेतले आणि तीन ते पाच मिनटं ठेवून देऊ आणि आफ्टर थ्री टू फाईव्ह मिनिट्सानंतर आपण बघू. तर मी एक स्क्रबसुद्धा घेतला, ते ऑलरेडी आपल्याकडं ते सोपचा होता. सो ते स्क्रबने मी घेतलं आणि थोडंसं असं क्लीन करते. आता हे मी फर्स्ट टाईमच यूज करते, त्यामुळं ह्याची आयडिया पण मला खरंच नाही आहे. आणि आपण बघू जसं मला त्याचा रिव्ह्यू सापडेल तसं मी तुम्हाला जे काही आहे तेच मी रिअल रिव्ह्यू देण्याचा प्रयत्नच करेन. तर हे अशा पद्धतीनं तर थोडंसं मला फक्त फरक जाणवतो आहे, जास्त नाही आहे. बट परत एकदा आपण तर त्यांच्यामध्ये असं लिहिलेलं होतं if required then परत रिपीट एकदा करा ते, तर आपण परत एकदा रिपीट पण करू शकतो. बट मी एक दोन ते तीन यूज नंतरच मी सांगेन ह्याचं ॲक्च्युली काय रिव्ह्यू वगैरे आहे किंवा क्लीन वगैरे किंवा काही आपल्याला हे किती उपयोगात येतं वगैरे. नसेल तर आपल्याला बेस्ट आपल्याकडं आहेच वॉटर घ्यायचं आपलं आणि परत लिंबू त्यामध्ये घेऊ शकता किंवा व्हिनेगरमध्ये पण सुद्धा तुम्ही ते घालून थोडंसं लिक्विड सोप आणि हे घातलं ना तरी पण क्लीन होतंच. हे बेस्ट आपलं घरगुती फॉर्म्युला तर आहेच. बट हेही मला बघावं म्हटलं, कारण जे काही हट्टी ऑइल डाग असतात ना तर ते लवकर रिमूव्ह होतील आणि आपली मेहनत थोडीशी कमी होईल या हिशोबाने तर मी ते ऑर्डर केलेलं होतं. बट एका वॉशमधनं मला नाही वाटत की एवढं क्लीन झालं. परत एकदा आपण रिपीट करू आणि एक तीन चार वेळा यूज झाल्यानंतर ना परत एकदा मी तुम्हाला सांगेनच ह्याचं रिव्ह्यू. चला तर मग ब्लॉग कसा वाटला तर नक्की तुम्ही मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. छोटासाच ब्लॉग घेऊन आलेला आहे कारण अजून खूपच कामं पडलेली होते. म्हटलं की आपल्याला परत गॅप घ्यायला नको, सो ऑलरेडी गॅप झालेला आहे. सो चला तर मग पटकन सबस्क्राईब करा आणि नाही आवडला तरी सबस्क्राईब करा यार, फुकटच आहे. आणि लॉट्स ऑफ लव्ह फ्रॉम नाईकांची सोनाली. So see you in next video. Bye bye, take care.